सौ ज्योती उत्तम ढवळे यांना जागतिक महिला दिनानिमित्त आदर्श योगिनी पुरस्कार जाहीर. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षीप्रमाणे 8 मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पोलीस प्रशासनातील कर्तव्यदक्ष महिला पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी तसेच इतर विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या महिला भगिनींना आदर्श महिला पुरस्कार दिला जातो. इचलकरंजी येथील सौ ज्योती उत्तम ढवळे यांना योग प्रशिक्षक म्हणून समाजातील अनेक लोकांचे आरोग्य, प्रकृती उत्तम राहावे यासाठी अनेक योग साधना शिकवून त्यांची तब्येत चांगली राहील यासाठी प्रयत्न करत आहेत. यामध्ये त्यांना चांगल्या प्रकारे यश मिळाले आणि त्यांनी आपल्या योगविषयी आपला प्रवास सुरू केला. प्राथमिक योगाचे शिक्षण त्यांनी आपले पती उत्तम ढवळे यांच्याकडून घेतले व त्यांना गुरु मानत आपला एक योगा प्रशिक्षक म्हणून सुंदर प्रवास सुरू केला. अनेक योग स्पर्धेत सहभागी होऊन बक्षिसे मिळवली आहेत. अशा महत्त्वपूर्ण कार्याची दखल घेत त्यांना आदर्श आरोग्य योद्धा पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. सौ ढवळे यांनी बोलताना सांगितले, आपल्या जीवनातील प्रसंग व योगाचे महत्त्व वाढत गेले. पती उत्तम ढवळे व कुटुंबाने मोलाचे मार्गदर्शन व साथ दिले. पुरस्कारासाठी निवडीचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली असोसिएशन महिला राज्य अध्यक्ष तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते व असोसिएशन राज्य संपर्क प्रमुख तथा फाउंडेशन सचिव मुरलीधर शिंदे, इचलकरंजी शहर महिला अध्यक्षा आशा वाघेरे, शिरोळ तालुका महिला उपाध्यक्षा वैशाली गडद व ढवळे कुटुंब उपस्थित होते. पुरस्कार जाहीर झाल्यानंतर Police of India News मीडियाशी बोलताना सौ ज्योती ढवळे यांनी सांगितले. Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदे सह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार मॅडम.
नमस्ते.
आपलं नाव?
सौ ज्योती उत्तम ढवळे.
शिक्षण?
मी 12वीपर्यंत शिकले. कर्नाटकमध्ये माझं शिक्षण झालेलं आहे. हां, मी बेळगावची आहे.
आपल्याला जो काही पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशनच्या माध्यमातून जागतिक महिला दिनानिमित्त जो काही आदर्श योगिनी पुरस्कार जाहीर झालेला आहे, त्याबद्दल आपलं मत काय असेल?
पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशनतर्फे निवड झाल्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
मॅडम, आपलं म्हणजे जन्मापासून आता लग्न झाल्यापर्यंतचा प्रवास त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता? म्हणजे तुमचं कार्य काय, तुम्ही काय करता वगैरे?
माझा जन्म बेळगावमध्ये झालं होतं, झालेलं. तिकडं मी 12वीपर्यंत शिकल्यानंतर 2002मध्ये लग्न झालं. त्यानंतर उत्तम ढवळे यांच्याशी लग्न झालं. <laughs> इचलकरंजीमध्ये आले. नंतर एक वर्षानं मला दोन मुलं झाली. ट्विन्स झाल्यामुळं मला बाकीचं काही करता आलं नाही. त्यांना सांभाळण्यात थोडा वेळ गेला मला, 5-6 वर्ष. त्यानंतर थोड्या दिवसांनी म्हणजे माझ्या प्रकृतीसाठी मी ह्यांच्याकडून, फर्स्ट माझे गुरु म्हणजे माझे मिस्टर आहेत, त्यांच्याकडून मी योग थोडंसं शिकले. मग त्यानंतर मीना षष्टी मॅडमकडनं मला योगदान खूप छान मिळालं. त्यांच्याकडून मी शिकत शिकत मला उत्साह वाढला आणि माझ्या घरातल्यांच्याकडून, इथल्यांच्याकडून, माझ्या मिस्टरांच्याकडून, मुलांच्याकडून मला खूप प्रतिसाद मिळाला. त्यामुळं मी शिकत शिकत कॉम्पिटिशनमध्ये पण भाग घेत गेले. त्यात पण मला यशस्वी आला. त्यामुळे मला खूप उत्साह वाढला त्यात. मी काहीतरी करू शकते. त्यामुळं मी ते कोर्सेस पण केले त्याच्यामध्ये पतंजलीचा. मग त्याच्यामध्ये पण मला खूप छान रिझल्ट मिळाला. त्यानंतर मग म्हणजे मला असं एक प्रूफ पाहिजे होता की मी योग करू शकते आणि मी दुसऱ्यांना शिकवू शकते. त्यामुळे मी कोर्स केले आणि मी आता सध्या घरीच घरीच मी योगा क्लास पण घेते आणि शिकते पण अजून, कारण योगाला योग हे अंत नाही आहे. त्यामुळे शिकत राहणे आणि शिकवत राहणे ही माझी खूप इच्छा आहे.
खूप छान मॅडम, शिकता शिकवता याच्यामध्ये खूप छान काम.
हो. हो. मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशनतर्फे जागतिक महिला दिनाचे निमित्त मला आदर्श महिला पुरस्कार मिळाल्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानते.